Avirat Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
कवठेमहांकाळ येथे केबल ऑपरेटरला कुऱ्हाडीने मारहाण, घटनेनंतर संशयित पसार. कवठेमहांकाळ शहरात केबल ऑपरेटर तरुणास कुऱ्हाडीने मारहाण करण्यात आली. रियाज रज्जाक जमादार, राहणार धुळगाव रोड, कवठेमहांकाळ असे जखमी तरुणाचे नाव आहे, तर अतुल शिवाजी कांबळे असे संशयिताचे नाव आहे. जमादार हा 2010पासून निखिल नामदेव शिंदे यांच्याकडे केबल ऑपरेटर म्हणून काम करत आहे. त्यांच्याकडे कवठेमहांकाळ शहराचा भाग आहे. शुक्रवारी सायंकाळी नगरपंचायतीसमोर अंबाबाई मंदिराच्या जवळ केबल तुटून पडल्याने नगरपालिकेच्या अधिकाऱ्याने फोन करून कळवल्याने मालक शिंदे यांनी रियाज जमादार व त्यांच्याकडील सहा जण त्या ठिकाणी गेले होते. यावेळी संशयित अतुल कांबळे हा दुचाकीवरून तेथे आला. कर्मचारी तुटलेल्या केबल जोडत असताना संशयितांनी हा मी केबल चालवतो, आता तुम्हाला सोडतच नाही असे म्हणून कर्मचाऱ्यांना अडवून शिवीगाळ करून आरडाओरडा करू लागला. त्याने मोटरसायकलला बांधलेली कुऱ्हाड घेऊन रियाज जमादार यांच्या डाव्या बाजूच्या खांद्यावर पाठीमागे मारली व जखमी केले. त्यावेळी लोकांची गर्दी झाल्याने संशयित कांबळे तेथील मोटरसायकल सोडून पळून गेला. त्यानंतर फिर्यादी जमादार व मॅनेजर अमोर अशोक धनवडे यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. जमादार यांनी फिर्याद दिली. पोलिसांनी संशयिताची मोटरसायकल व दोन कुऱ्हाडी जप्त केल्या. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.